चाल पोरी, घे दोडका. दोडक्याचं काप मागचं पुढचं शेपूट. दोडक्याचे दोन भाग. आता काढ दोडक्याच्या शिरा. पोरी, आज आपण भरलेले दोडके करत आहे. सर्व दोडक्याच्या शिरा काढायच्या. आपल्या आवडीनुसार दोडके कापायचे. आता धुवून घ्या दोडके. आता कापा दोडक्याचं पोट. कर दोन भाग. दोडक्यामध्ये भरण्यासाठी मसाला करू. घ्या शेंगदाणे, घाटी मसाला, हळद, मीठ, सुरी मेथी, उलसक तेल, सारं मिक्स. झाला मसाला तयार. दोडक्यात भरून घे पोरी. मसाला दोडक्यात भरताना हळू हातानं भरायचं. भर मसाला जाड हातानं. दोडका तोडून दोडके भरून घ्यायचे. तर करा फोडणीची तयारी. मध्ये टाका तेल. टपलं की टाका राई, जिरं, उलसक हिंग, कढीपत्ता. फोडणी उद्या खमंग टाका दोडके. आता दोडके खमंग परताचे, जे भरलेल्या दोडक्याची भाजी लागन खमंग चवीची. परतला की उरलेला मसाला टाकायचा. दोडक्यामध्ये पाणी गरमच करून टाकायचं. हे भाजी अजून भन्नाट चवीची लागते. तुला खाल्ली आहे का अशी दोडक्याची भाजी? खाल्ली असन तर सांग बरं. दोडका अर्धा शिजला की साकच गूळ टाकायचा, म्हणजे रस्सा खायला चवदार लागतो. दोडक्याची भाजी शिजली की त्यात कोथिंबीर टाकायची. पोरी, किती बघते आता, ठोक एक लाईक. चला, आता झाली दोडक्याची भाजी, घ्या खाऊन.